चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी खमंग आणि झणझणीत असा पातोडी रस्सा कसा बनवायचा याची रेसिपी घेऊन आली आहे. मंडळी, जेव्हा घरामध्ये भाजीला काही नसते किंवा काय भाजी करावी हा प्रश्न पडतो, तेव्हा तुम्ही स्वादिष्ट आणि झणझणीत असा पातोडी रस्सा बनवा आणि तुमच्या तोंडाला चव आली की नाही हे मला नक्की सांगा. नॉनव्हेजसारखी चव देणारा पातोडी रस्सा खायला अगदी जबरदस्त लागतो आणि याबरोबर दोन पोळ्या नक्कीच जास्त जातात. मंडळी, जेव्हा आपल्याकडे घरी अचानक पाहुणे येतात आणि त्यांच्यासाठी काय बनवावे हा प्रश्न पडतो, अशा वेळेला ही खमंग अशी पातोडी रस्सा तुम्ही नक्की बनवा. चला तर बनवूया खमंग पातोडी आणि त्याबरोबर झणझणीत रस्सा. रस्सा बनवण्यासाठी इथे मी दोन मोठे कांदे घेतले. कांदे उभे चिरून घेतले. थोडे तेल घालून कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांद्याला थोडा तांबूस रंग आला की कांदा त्याच तव्यावर बाजूला करून घ्यायचा. कांदा भाजून झाला की त्याच तव्यावर थोडे खोबऱ्याचे काप घातले. खोबऱ्याचे काप थोडा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे व त्याच तव्यावर बाजूला करून घ्यायचे. इथे मी दीड इंच अद्रक बारीक कापून घेतले, ते यामध्ये घातले. त्याचबरोबर पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या यामध्ये घातल्या. एक चमचा धने घेतले, ते यामध्ये घातले. सर्व मसाले घालत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. त्याचबरोबर इथे आपण थोडी कोथिंबीर घेतली, तीही यामध्ये घातली. इथे तुम्ही कोथिंबीर ऐवजी कोथिंबीरच्या काड्याही घेऊ शकता. इथे आपण काही खडे मसाले घेतले. लवंग, मिरे, दालचिनी, तमालपत्र, चक्रीफूल, जावित्री, हिरवी इलायची, काळी इलायची, सर्व मसाले यामध्ये घालायचे. त्याचबरोबर एक चमचा पांढरे तीळ घेतले, तेही यामध्ये घातले. यामध्ये अगदी थोडे तेल घालायचे. सर्व मसाले एकत्र करून आपल्याला एक मिनिटभर भाजून घ्यायचे आहे. सर्व मसाला भाजून झाला की थंड करून घ्यायचा. हा मसाला आपल्याला पाट्यावर किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. पाट्यावर किंवा मिक्सरमध्ये थोडे थोडे पाणी घालून याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. रस्सा बनवण्यासाठी गॅसवर एक मोठे पातेले गरम करायला ठेवले. त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घातले. त्याचबरोबर पाव चमचा हिंग घातला. त्याचबरोबर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला मसाला घातला. तीन ते चार मिनिट मसाला आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मसाला आपला खूप छान परतून झाला आहे. अगदी छान काळपट रंग आला आहे. त्याचबरोबर तेलही छान सुटले आहे. मसाला छान परतून झाला की यामध्ये पाव चमचा हळद पावडर, त्याचबरोबर एक चमचा लाल मिरची पावडर व अर्धा चमचा गरम मसाला घातला. इथे आपण एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला, तोही यामध्ये घातला. कांदा लसूण घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. मंडळी, मसाले कमी गॅसवर खमंग असे परतून घेतले की भाजीला खूप छान चव येते. त्यामुळे भाजीमध्ये पाणी घालायची अजिबात घाई करायची नाही. मसाले अगदी छान परतून घ्यायचे, नंतरच त्यामध्ये पाणी घालायचे. मसाले अगदी खमंग परतून झाले की यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातले. थोडे पाणी घालून हा मसाला आधी एकजीव करून घ्यायचा, नंतरच यामध्ये जास्तीचे पाणी घालायचे.
पाटवडी रस्सा जास्त दाटसर नसतो, त्यामुळे हा रस्सा आपल्याला थोडा पातळच ठेवायचा आहे. सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. त्याचबरोबर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सर्व साहित्य एकजीव केल्यानंतर यावर झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची व अगदी पाच ते सात मिनिटे हा रस्सा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. रस्सा छान उकळेपर्यंत पातोडी तयार करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. त्याचबरोबर सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या. मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, तीही यामध्ये घातली. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये अशा प्रकारे जाडसर दळून घ्यायचे. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातले. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा जिरे व अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरे मोहरी छान फुलले की यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले वाटण घालायचे. सर्व साहित्य आपल्याला थोडे परतून घ्यायचे आहे. पातोड्या छान स्वादिष्ट होण्यासाठी हे मिश्रण आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. मिश्रण छान परतून झाले की यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर घालायची. हिंग हळद घातल्यानंतर पुन्हा हे मिश्रण थोडे परतून घ्यायचे. पातोड्या बनवण्यासाठी इथे आपल्याला थोडे दाटसर पिठले बनवायचे आहे. यासाठी यामध्ये आपल्याला अगदी जपून पाणी घालायचे आहे. इथे आपण दीड कप पाणी मोजून यामध्ये घातले आहे. त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. पाण्याला छान उकळी आली की यामध्ये बेसन पीठ घालायचे आहे. इथे आपण दोन वाट्या बेसन पीठ चाळून घेतले, ते यामध्ये घातले. बेसन पीठ घातल्यानंतर एकसारखे हे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचे आहे. पिठामध्ये एकही गुठळी राहता कामा नये, यासाठी हे मिश्रण आपल्याला एकसारखे हलवून घ्यायचे आहे. मिश्रण छान एकजीव झाल्यानंतर यावर पाच मिनिटे झाकण ठेवायचे. पाच ते सहा मिनिटे वाफेवर शिजवून घेतल्यानंतर हे मिश्रण पुन्हा चमच्याच्या सहाय्याने एकजीव करून घ्यायचे. अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने हलवून घेतल्यामुळे यामध्ये एकही गुठळी राहत नाही. पातोड्या बनवण्यासाठी अगदी परफेक्ट असे आपले मिश्रण तयार झाले आहे. आजच्या या पातोड्या आपण एका ताटामध्ये बनवणार आहोत. यासाठी एका ताटाला तेल लावून घ्यायचे. ताटाला आतून सर्व बाजूने तेल लावून घेतल्यानंतर एका पसरट डिशलाही तेल लावून घ्यायचे. याच ताटलीने आपल्याला पातोड्या थापून घ्यायच्या आहे. यासाठी या ताटलीला तेल लावून घ्यायचे.
तयार केलेले सर्व मिश्रण ताटामध्ये घालायचे.
त्याचबरोबर ताटलीने हे मिश्रण आपल्याला थापून घ्यायचे आहे. अशा प्रकारे अगदी अलगद हे मिश्रण थापून घ्यायचे. मिश्रण गरम असताना पातोड्या थापून घेतल्या की अगदी पटकन आपल्या पातोड्या तयार होतात. आधी ताटलीने नंतर हाताने ह्या पातोड्या आपल्याला थापून घ्यायच्या आहे. हाताने अगदी एकसारखे आपल्या पातोड्या तयार झाले आहे. पातोड्या थापून झाले की यावर आवडीनुसार पांढरे तीळ घालायचे. अशा प्रकारे पांढरे तीळ पसरून घालायचे व थोडे हाताने थापून घ्यायचे. त्यामुळे तीळ पातोड्यांना छान चिटकून राहते. सर्व तीळ हाताने थापून घेतल्यानंतर यामध्ये आवडीनुसार बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरही आपल्याला अशा प्रकारे पसरून घ्यायची आहे. चाकूला दोन्हीकडून तेल लावून पातोड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहे. तुम्हाला ज्या आकारात पातोड्या आवडत असतील त्या आकारामध्ये पातोड्या कापून घ्यायच्या. इथे आपण सर्व पातोड्या समोसा आकारामध्ये कापून घेतल्या आहे. थापून घेतल्यानंतर पातोड्या आपण दहा मिनिट थंड करून घेतल्या. नंतर या पातोड्या आपण कापून घेतल्या आहे. तुम्ही पाहू शकता समोसा आकारामध्ये अगदी सुंदर अशा आपल्या पातोड्या तयार झाल्या आहे. अगदी बघता क्षणी खाण्याची इच्छा होईल अशा आपल्या पातोड्या तयार झाल्या आहे. तुम्हाला आवडत असेल तर पातोड्यांवर तुम्ही खोबरे किसून घातले तरी चालते. पातोड्या तयार आहे. आपला रसाही खूप छान असा तयार झाला आहे. अगदी सुंदर असा कलर आपल्या रशीला आला आहे. त्याचबरोबर तरीही खूप छान आली आहे. यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर घालायची. चला तर गरम गरम आपण हा पातोडी रस्सा खायला घेऊ. यासाठी एका डिशमध्ये रस्सा घ्यायचा. त्याचबरोबर खमंग अशा पातोड्या ताटामध्ये घ्यायच्या. इथे आपण काही पातोड्या गरम गरम रश्श्यामध्ये घालणार आहोत.
गरम गरम चपातीबरोबर या पातोड्या खायला अगदी भन्नाट लागतात. मंडळी, पातोडी रस्सा तयार झाल्यानंतर घरातील सर्व मंडळींनी त्यावर लगेचच ताव मारला. पातोडी रस्सा घरातील सर्व मंडळींना इतका आवडला की अगदी झटपट संपवला. मंडळी, तुम्ही जर एकदा तुमच्या घरी हा पातोडी रस्सा माझ्या पद्धतीने बनवला ना, अगदी महिन्यातून चार ते पाच वेळा तुम्हाला हा पातोडी रस्सा बनवावाच लागेल, मी खात्री देऊन सांगते. या पातोडी रश्श्यासमोर अगदी नॉनव्हेजही फिके पडेल एवढा हा चवीला भारी लागतो. तुम्हाला सर्वांना ही पातोडी रश्श्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.